वंदे भारत माता की जय. भवानी. तुमचं आमचं नातं काय? जेवण करून आणलं का सगळेजण? एकदा मोठी घोषणा देतो, पूर्ण तालुक्याला, जिल्ह्याला नाव आवाज गेला पाहिजे. जय भवानी. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? बोला बोला, भारत माता की वंदे वंदे. जय सर्व. आज आपल्या उमरी शहरामध्ये प्रथमच मला म्हणायला हरकत नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणात तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कीर्तनकार इंदोरीकर महाराज यांच्या भव्य कीर्तन सोहळ्यानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी जमलेला आहात. आपण या ठिकाणी आपल्या उमरी शहरामध्ये या कार्यक्रम करण्यामागचा एक उद्देश आहे. तो उद्देश सर्व मायमाऊल्यांना, माझ्या सर्व मार्गदर्शकांना, तो माझ्या सर्व शेतकरी कुटुंबांना, तो माझ्या युवा पिढींना, तो माझ्या सर्व मित्र परिवारांना कळणं गरजेचं आहे. आज मागील 5 ते 6 वर्षापासून माझ्या सामाजिक व राजकीय व सोशल सर्वच कार्यामध्ये सक्षमपणे माझ्या पाठीमागे असणाऱ्या सर्व मित्रपरिवाराचे, माझ्या स्नेहीजनांचे सर्वप्रथम मी आभार मानतो. कारण माझ्या कुटुंबाची पार्श्वभूमी सांगत असताना आज कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन करू शकलो. खरोखरच माझं कुठेतरी भाग्य आहे असं समजू शकतो मी. आज माझ्या कुटुंबामध्ये आई, वडील, 2 भाऊ यांच्या मार्गदर्शनामध्ये मी चालत असतो. माझ्या वडिलांचे मार्गदर्शन नेहमी मला असते. सामाजिक कार्याचे वसा आपण समोर घेऊन चालव या उद्देशाने आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी कार्य करत असतो.
आज माझी जडणघडण, माझ्या कौटुंबिक जडणघडण माझ्या आईवडिलांपासून झाली जरी असेल तर समाजाचा वसा, कौटुंबिक समाजाचा वसा मी पुढे घेऊन जात असताना माझ्या मित्र परिवाराचा खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहकार्य मला लाभत असते. आज वैद्यकीय शिक्षण घेऊन मी समाजामध्ये कार्यरत करत असताना आज भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत आहे. आज बूथ प्रमुखापासून, शक्ती केंद्र प्रमुखापासून विद्यार्थी संघटनेमध्ये काम करत असताना व युवा मोर्चाचा जिल्हाध्यक्ष असताना, त्याच्यानंतर आज युवा मोर्चाचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, प्रदेश उपाध्यक्ष म्हणून मी कार्यरत आहे. सर्व तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आहे. आज कोरोनाचा काळ होता, त्या कोरोनाच्या काळामध्ये मुलगा वडिलाला विचारत नव्हता, आई मुलाला विचारत नव्हती, वडील मुलाला विचारत नव्हते. अशा परिस्थितीमध्ये मी वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करत असल्यामुळे मी काय समाजाचा काहीतरी दिला लागतो हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी कोरोनाच्या काळामध्ये उमरी तालुक्यात सतत 30 दिवस प्रत्येक गावामध्ये कोरोनाची किट असो, वैद्यकीय किट असो, राशन किट असो, अशा पद्धतीच्या किटचं वाटप माझ्या स्वखर्चातून सर्व मित्रपरिवाराच्या सहकार्यातून मी उमरी तालुक्यामध्ये केलेलं होतो. दरवर्षी वाढदिवसाच्या निमित्ताने का होईना मी सामाजिक कामं करतच असतो. उमरी तालुक्यातील सर्व जनतेला या ठिकाणी माहीत आहे. आज प्रत्येक वाढदिवसाला आज महिला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्या माय मौल्या आज महिलांना सुद्धा मी घेऊन चालत असतो, ज्येष्ठांना घेऊन चालत असतो, युवा पिढीला घेऊन चालत असतो. कारण कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रक्ताचा मोठ्या प्रमाणात तुटवडा भासत होता. तो डोळ्यासमोर ठेवून त्या कोरोनाच्या काळामध्ये रक्तदान शिबिरे सुद्धा मोठ्या प्रमाणात मी घेतली. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मला कोरोना 1% सुद्धा जवळ सुद्धा आलेला नाही. तुमच्या सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीमागे होता. आज तेवढ्या कोरोनाच्या काळामध्ये 3600 किट कोरोना रक्तदानाचे त्या ठिकाणी मी प्रत्येक गावात रक्तदान शिबिरे घेऊन घेतली होती. त्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी मला पर्सनली फोन करून त्या ठिकाणी अभिनंदन सुद्धा माझ्या कामाचे कौतुक केलेले होते. हे कुठेही मी विसरणार नाही. हे सर्व सामाजिक बांधिलकी जोपासत असताना मी युवा पिढीला व सर्व ज्येष्ठांचं मार्गदर्शन घेत पुढे चालत असतो. आज उमरी तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रभर माझ्या सर्व मित्रपरिवाराचं समाजसेवेचा वसा कार्यरत असते. आज तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचं मी नियोजन या ठिकाणी केलेलं आहे.
आज या सर्व कार्यातून आपण आपल्या ग्रामीण भागाचा विचार करता आपल्या ग्रामीण भागातील गोरगरीब जनतेला आर्थिक नियोजन कसं करून द्यावे आणि त्यातून कुठेतरी समाजकार्य घडावे या उद्देशाने सहकार क्षेत्रामध्ये पाऊल मागील 4 वर्षाखाली ठेवलो मी. अंजनेय अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या माध्यमातून, बँकेच्या माध्यमातून मी सहकार क्षेत्रामध्ये पाऊल ठेवला आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आज 15 ते 16 कोटीचा टर्नओव्हर आपल्या संस्थेचा आहे. आज सर्व तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने हे होत आहे. आपण समाजाचा कुठेतरी देणं लागतो हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक कार्यरत मी करत असतो. आज प्रत्येक कामातून कुठेतरी रोजगार उपलब्ध व्हावा हा उद्देश सुद्धा डोळ्यासमोर ठेवून मी कार्यरत करत असतो. आज सहकार क्षेत्र म्हणजे सहकाराच्या माध्यमातून शेतकऱ्याचा खूप मोठ्या प्रमाणात विकास आपण करू शकतो हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपल्या ग्रामीण भागातील लोकांना कुठेतरी मदत व्हावी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेला भाग कुठेतरी विकसित करावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी अंजनेय अर्बन संस्थेची स्थापना केली आणि आपल्या उमरी आणि कारेगाव पाटण धर्माबाद येत्या येणाऱ्या 6 महिन्यामध्ये आपली शाखा होत आहे. म्हणजे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने तीन तीन संस्था, तीन तीन शाखा तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने कार्यरत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये तुमचा असाच आशीर्वाद मला घडावा असं मी अपेक्षा व्यक्त करतो. आज अंजनेय हॉस्पिटलच्या माध्यमातून आमच्या वडिलांचा रिसर्च आहे. आज त्या माध्यमातून सुद्धा हजारो रोगांवर आपण निदान केलेलं आहे. सबंध पूर्ण भारतातून आपल्या अंजनेय हॉस्पिटलला लोक येत असतात आणि ते सुद्धा उद्देश सामाजिक बांधिलकी जोपासत डोळ्यासमोर ठेवूनच कार्यरत करत असतो. वैद्यकीय क्षेत्र असो, शैक्षणिक क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्यरत मी काम करत आहे. पण सर्व काही तुमच्या आशीर्वादाने होत आहे हे मला या ठिकाणी सांगणं आवश्यक वाटत आहे. आज रोजगाराच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात युवकांची फळी माझ्या सोबत काम करत आहे, हे कुठेतरी माझं भाग्यच मी समजत आहे. आज राजकारणाची सुरुवात बूथ प्रमुखापासून जरी झाली असेल, पण आज महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत आहे मी. आज वरिष्ठांचं मार्गदर्शन वेळोवेळी मला असतंच, त्या मार्गदर्शनाखाली मी कार्यरत आहे.
आज भारतीय जनता पार्टीच्या आज बघत असताना एवढ्या कमी वयामध्ये तुमच्या सर्वांच्या आशीर्वादातून मी उमरी तालुक्यामध्ये आज निवडणुकीच्या माध्यमातून कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक सुद्धा लढवली होती आणि ते पॅनल प्रमुख म्हणून मी काम तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने केलेलं आहे आणि 50%पेक्षा जास्त त्या ठिकाणी मतदान सुद्धा मिळवलेलं आहे. एक सुद्धा सोसायटी आणि ग्रामपंचायत नसताना सुद्धा तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने हे एवढा मोठा पाऊल मी उचलू शकलो, हे कुठेतरी माझं भाग्यच मी समजू शकतो. आज खूप मोठ्या प्रमाणात संकटाला फेस करत मी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन केलो आणि हा कार्यक्रम एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिक, माझे सर्व ज्येष्ठ या ठिकाणी उपस्थित झाले. सर्वांचे मनापासून मी आभार मानतो की तुम्ही सर्वांनी माझ्यावर एवढ्या मोठ्या प्रमाणात आशीर्वाद ठेवला, पण माझ्यावर मार्गदर्शन वेळोवेळी करतच आलात. याही पुढील मार्गदर्शन करशाल ते वेळोवेळी मी अपेक्षा करतच असतो. आणि समाजसेवा हा माझा श्वास आहे, समाजसेवा हा माझा श्वास आहे. ते अखेरपर्यंत मी कार्यरत 100% चालूच असेल, चालूच ठेवेल. प्रत्येकाच्या मनामध्ये एक क्वेश्चन आला.